महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्र प्रभावी बौद्ध धम्म प्रचाराचं केंद्रबिंदू बनलंय. संघनायक धम्मगुरू अखिल भारतीय भिक्खू संघ जिल्हा नांदेड अध्यक्ष तथा श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव अध्यक्ष भदंत पय्याबोधी थेरो यांच्या अथांग प्रयत्नातून या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती करण्यात आली. श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे हजारो तरुणांनी श्रामणेर दीक्षा घेऊन बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी मोठ्या प्रमाणात कार्य करतायत. खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे चोवीस तास चालणारं एकमेव श्रामणेर प्रशिक्षण केंद्र आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे उपासक श्रामणेर दीक्षा घेण्यासाठी येत असतात. खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये आतापर्यंत सतराशेहून अधिक उपासकांनी दीक्षा घेतली आहे. श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये साठ उपासकांनी श्रामणेर दीक्षा घेतली आहे. हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र नांदेड शहरापासून सात किलोमीटर अंतरावर आहे. प्रत्येक महिन्याच्या एकोणावीस तारखेला पौर्णिमेनिमित्त श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे विविध सामाजिक उपक्रम राबवून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. सर्व क्षेत्रातील उपासक उपासिका श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव या ठिकाणाला मोठ्या प्रमाणात भेट देण्यासाठी येत असतात. महाराष्ट्रातील धम्मप्रचाराचं खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे प्रभावी केंद्रबिंदू बनलंय. सध्या साडेतीन कोटीच्या श्रामणेर दीक्षाभूमीचं बांधकाम चालू आहे. उपासक उपासिकांनी त्र्याऐंशी शून्य आठ अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी अठ्ठ्याऐंशी या नंबरवर संपर्क साधून सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय.
शहरापासून सात किलोमीटर उत्तरेस खुरगाव नांदुसा हे गाव आहे. या ठिकाणावर मागील अनेक वर्षापासून महाराष्ट्र आणि देशातील चोवीस तास चालणारे श्रामणेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती झालेली आहे. सर्व समाजाच्या दानामधून या ठिकाणावर हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र उभं राहिलेलं आहे. समाजाच्या दानातून दीड एकर जमीन विकत घेतली. वीस बाय पन्नासचं बांधकाम समाजाच्या दानातून केलेलं आहे. पंचावन्न फूट उंचीचा धम्मध्वज समाज बांधवांच्या दानातून या ठिकाणावर उभा केलेला आहे. तीन बोर समाजाच्या दानातून पाडलेले आहेत आणि या ठिकाणावर सध्या साडेतीन कोटीचं श्रामणेर दीक्षाभूमीचं बांधकाम चालू आहे. तेही समाजाच्या दानामधूनच या ठिकाणावर चालू आहे. अकरा फूट अखंड मार्बलची भगवान बुद्धाची दहा लाखाची मूर्ती समाजाच्या दानातून निर्माण करण्यात आलेली आहे. उपासक उपासिकांना सर्वांना नम्रतेचे एक
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.